भावा बहिणीचे नाते दृढ करणारे दोन सण आपल्या संस्कृतीने तयार केले आहेत. एक म्हणजे रक्षाबंधन व दुसरा कार्तिक शुद्ध द्वितीयेला येतो तो म्हणजे भाऊबीज. जो बहिणीचे भरणपोषण करतो तोच खरा भाऊ असे आपली संस्कृती मानते. निव्वळ रक्ताच्या नात्याने जोडल्या गेलेल्या भावा बहिणीनेच या दिवशी एकत्र यावे अशी अपेक्षा नाही, तर समाजातील इतरही स्त्री पुरुषांनी या दिवशी भावा बहिणीचे नाते जोडले पाहिजेत. भाऊबीज हा भावा बहिणीचे नाते दृढावणारा सण आहे. कार्तिक शुद्ध द्वितीयेला भाऊबीज हा सण येतो. वर्षारंभिक सामाजिक भावनिक नात्याने जोडला गेला तर वर्षभर ते नाते कायम राहतात अशी कल्पना त्यामागे आहे. याच दिवशी भाऊबीज येण्यामागे दुसरा एक उद्देश आहे. आपल्या संस्कृती पूजन या ग्रंथात भावा बहिणीच्या नात्याने विजेच्या चंद्रपणाने वाढत जावे असा त्यामागे अर्थ आहे. या दिवशी भावाने आपल्या विवाहित बहिणीच्या घरी जायचे असते. ज्या स्त्रीचा भाऊ खूप दूर असेल किंवा ज्या स्त्रीला भाऊच नसेल तिने चंद्राला भाऊ समजून ओवाळावे अशी प्रथा आहे. आपल्या संस्कृतीने मानव आणि निसर्ग यांची नाती दृढ ठेवण्याचा प्रयत्न नेहमी केला आहे. आपल्या वैभवाला नेहमी धार्मिकतेची जोड द्यावी लागते, नाहीतर वैभवाने माणूस उन्मत्तू शकतो. म्हणून वैभवशाली व्यक्तिमत्वावरही धर्माचे नियंत्रण हवेच. सोन्याला सुपारीची जोड देऊन याही सत्याची आठवण करून दिली जाते. भाऊबीजेचा सण हा असा आशय संपन्न आहे. हा सारा आशय लक्षात घेऊन हा सण साजरा केला जावा एवढीच अपेक्षा. पौराणिक कथेनुसार कार्तिक शुक्ल द्वितीयेला यमदेव आपली बहीण यमी हिच्या घरी गेले व त्यांनी तिला वस्त्रालंकार देऊन तिच्या घरी भोजन केले अशी एक पौराणिक कथा आहे. हा सण बहीण भाऊ यांच्या भेटीचा असून त्या दिवशी भाऊ बहिणीच्या घरी जातो. बहीण त्याचे औक्षण करते व त्यास मिठाई खाण्यास देते. त्यामुळेच या सणाला भाऊबीज म्हणतात. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.